टीका करतात, एकीकडे तुम्ही उद्योगपतीवर टीका करता, मात्र त्यांच्याच लग्न कार्यक्रमामध्ये सहभागी होता.
मला ह्याच प्रश्नाची अपेक्षा होती. पहिली गोष्ट म्हणजे ही आहे, विरोधक कोण आहेत, त्यांना ह्या परिवाराचा विरोध आहे का? एक मुख्य गोष्ट अशी आहे की अंबानी परिवार आणि आम्ही हे आमचे पारिवारिक संबंध आहेत आणि आत्तापासून नाही, वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धीरूभाई अंबानी साहेब ह्या दोघांचे संबंध चांगले होते, मैत्री होती. फॅमिली तिसरी पिढी. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे महाराष्ट्रात केलेलं आहे, मग अगदी सर्वात चांगली शाळा असेल, जे उद्योग उभारलेले आहेत, चांगले हॉटेल्स असतील, मग NMACC असेल, सगळं महाराष्ट्रात केलंय, मुंबईत केलंय आणि अनेक मराठी तरुण तरुणींना नोकऱ्या दिलेल्या आहेत वर्षानुवर्ष. गुजरातला काही पळवून नेलेलं नाहीये दुसऱ्या काही लोकांसारखे. त्यांचे मालक आहेत ते दुसरे पळवून नेतात गुजरातला. ह्यांनी मुंबईत असेल, महाराष्ट्रात असेल, इथे चांगले उद्योग उभारलेले आहेत आणि ते उद्योग चांगले चालत आहेत, नोकऱ्या उपलब्ध करून देत आहेत. उद्योगाला विरोध नाही, आमचा विरोध हा जे इथून गुजरातला हे सरकार पळवत त्याला आहे, उद्योगपतीला देखील विरोध नाहीये. आणि आम्ही जे केलंय ते अभिमानाने केलंय आणि पारिवारिक कार्यक्रम होता. मुख्य गोष्ट हीच आहे, इथे जे आणतात जॉब त्यांना विरोध का करते भाजप? भाजपची पोटदुखी त्या लोकांबद्दल आहे जे महाराष्ट्रात जॉब आणत आहे.